आपल्या सर्व या कुटुंबियांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. आपल्या सर्वांना हे दीपावलीचं पर्व अतिशय आनंदात जावो, अतिशय सुखा समाधानाचं आणि समृद्धीचं जावं. त्यासोबतच आपले जे अतिवृष्टग्रस्त शेतकरी बांधव आहेत त्यांना देखील या दीपावलीमध्ये कुठेतरी दिलासा मिळो. चार सुखाचे नाही तरी आनंदाचे क्षण, त्यांच्या हास्याचे क्षण त्या सर्वांच्या आयुष्यात यावं. कारण त्यांना जे नुकसान झाले ते भरून येणार नसलं तरी सुद्धा दिवाळीमध्ये आनंदी राहण्याचा, कुठेतरी चार चांगले शब्द ऐकण्याचा, समाधानाने जगण्याचा अधिकार त्यांना देखील आहे. त्यामुळे आपल्या सर्वांना पुन्हा एकदा दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आज Sadetodच्या आपल्या नवीन भागामध्ये आपल्या सर्वांचं मी नीरज पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. आज आपण बोलणार आहोत काल दुपारी पुण्यामध्ये जिथे पेशवाई फुलली, जिथे पेशवाई स्थापन झाली, प्रस्थापित झाली, जिथे पेशवाई माजली आणि जिथे पेशवाई संपली, अशा शनिवार वाडा आणि त्याच्या प्रांगणातील दर्ग्यामुळे उद्भवलेल्या म्हणा किंवा उद्भवावा, काय म्हणूया आपण, उद्भवावा यासाठी म्हणजे तो पेटावा, जाणीवपूर्वक चिघळावा यासाठी भाजप आणि त्यांच्या खासदार असलेल्या मेधा कुलकर्णी यांनी केलेला राडा जो आहे त्याबद्दल आपण आज बोलणार आहोत. खर तर हा राडा उत्स्फूर्त होता का? तर नाही, हा राडा प्लांट केलेला होता. आणि मी अतिशय स्पष्टपणे या सगळ्या विषयात सांगू इच्छितो की कुठले कुठले मुद्दे, तीन मुद्दे आहेत सर्वात महत्वाचे, तसे तर बरेच आहेत, मात्र सगळ्यात महत्वाचे तीन मुद्दे आहेत. पहिला मुद्दा आहे इलेक्शन कमिशनचा वोट चोरीचा आरोप जो भाजपावरती आहे, ज्याच्याबद्दल स्पष्टता देण्यासाठी, मतदार याद्या मिळवण्यासाठी विरोधी पक्ष झगडतायत, आपापल्या पातळीवर संघर्ष करतायत. त्या मुद्द्याला बगल देण्यासाठी म्हणून भाजपकडून पुण्यामध्ये हा स्टंट करण्यात आला. दुसरं कारण आपल्या सर्वांना माहिती आहे, गेल्या दोन महिन्यामध्ये मराठवाड्यामध्ये असेल किंवा खानदेश, मराठवाडा खानदेशातल्या बऱ्याच भागांमध्ये, बऱ्याच जिल्ह्यांमध्ये लाखो शेतकऱ्यांचं अतिवृष्टीमुळे शेतीचं अतोनात नुकसान झाले. रादर मी असं म्हणेल की शेतकऱ्याचं पार कंबरड या पावसाने मोडून काढले, शेतकऱ्याचं पूर्ण वाटोळं या पावसाने केलंय. माणसातून शेतकऱ्याला उठवण्याचं काम पावसाने केलं. मग यापुढे करण्याची गरज काय होती? तर यामध्ये शेतकऱ्याला दिलासा देण्याची गरज होती, यामध्ये शेतकऱ्याला मदत करण्याची गरज होती, यामध्ये शेतकऱ्याला कर्जमुक्ती देण्याची गरज होती. शेतकरी आपल्या ट्रिपल इंजिन सरकारने काय केलं यामध्ये?
तर शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं फुसली. भाजप जेव्हा विरोधी पक्षात असतो, फडणवीस जेव्हा विरोधी पक्षामध्ये असतात तेव्हा विरोधी पक्षाकडून सतत मागणी केली जायची की शेतकऱ्यांना कर्जमुक्त केलं जावं, शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली जावी, बळीराजाला वाचवा. आणि जेव्हा हे सत्तेत आहेत तेव्हा थातूर मातूर पाकिट जी आहेत, थातूर मातूर पॅकेजेस जे आहेत, थातूर मातूर घोषणा ज्या आहेत त्या करून शेतकऱ्याच्या तोंडाला पानं पुसण्याचा उद्योग या महादिवट्या सरकारकडून होतोय आणि त्याच्यामुळे सरकारला कंटिन्यू धारेवरती धरलं जात होतं. आता याच्यामुळे सरकार अडचणीत येत आहे, विरोधी पक्षांमध्ये एकी तयार होतीये. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून या गोष्टीला सतत लावून धरलं जातंय, फॉलोअप केला जातोय. मग तो हंबरडा मोर्चा असेल किंवा उद्धव ठाकरेंचा दौरा असेल, त्यासोबतच दोन हजार एकोणीस मध्ये कशा पद्धतीनं महाविकास आघाडीचं सरकार असताना उद्धव ठाकरेंनी कर्जमुक्ती, कर्जमाफी नव्हे कर्जमुक्ती केली होती. हे ज्या पद्धतीनं महाविकास आघाडीकडून चॅनल थ्रू किंवा आपल्या रचने थ्रू ज्या पद्धतीने प्रोजेक्ट केलं जात आहे आणि जे खरं आहे, त्याकाळी कुठल्याही निवडणुका नव्हत्या, रादर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या देखील निवडणुका नव्हत्या. असं असताना उद्धव ठाकरेंनी दोन लाख कोटी नियमित भरणा करणाऱ्या शेतकऱ्यांना कर्जमुक्त करून टाकलं होतं. त्यामुळे सरकार अडचणीत येत असताना या सगळ्यातून कुठेतरी आपल्याला सेफ पॅसेज मिळावा म्हणून बीडमध्ये हिंदू जन आक्रोश मोर्चे घेतले गेले मूर्ख लोकांकडनं, ज्याने त्यांची मी नावं आज सणासुदीला घेणं मला वाटतं उगाच आपला मूड खराब करणे. मात्र जी काही भक्त डुक्कर पिलावळं असतील, जी काही बांडगुळं असतील महाराष्ट्राच्या या पवित्र भूमीवरती वाढलेली, तर त्यांच्याकडून हे झालं. तो फ्लॉप गेला तो भाग वेगळा. बीडचेही माणसं शहाणे आहेत काही तिथे, हे बघून मला आनंद झाला. तर या सगळ्या मुद्द्याला बायपास करण्यासाठी हिंदू मुस्लिमचा वाद उकरून काढण्यात आला. बरं, त्यातून तिसरा मुद्दा असा ज्याच्यामुळे भाजपा आता सगळ्यात जास्त अडचणीत येत आहे, ते म्हणजे पुणे शहराच्या, जे मुंबई पाठोपाठ सगळ्यात जास्त ग्रो करणारं शहर आहे, जिथे रिअल इस्टेट ऐतिहासिक किंवा काय म्हणूयात आपण झपाट्यानं वेड्यासारखं रिअल इस्टेटचं क्षेत्र हे फोफावतंय, रादर म्हणूयात की वणवा पेटलाय कन्स्ट्रक्शनचा. बिल्डर लॉबी इथे मजबूत आहे, अनेक नवे नवे बिल्डर्स डेव्हलपर्स याच्यामध्ये उड्या मारतायत, पुढे येत आहेत. असं असताना पुणे शहरामध्ये गेली सलग दहा वर्ष सत्तेत दहा वर्षांहून अधिक, मला वाटतं आता अकरा होतील, त्या अकरा वर्षांपासून सत्तेत असलेल्या भाजपच्या लॉबीकडून, भाजपच्या आमदारांकडून, भाजपच्या खासदारांकडून पुण्यामधल्या मोठमोठ्या प्लॉट्स, जमिनी यांच्यासोबतच अगदी गल्लीबोळात सुद्धा रिडेव्हलपमेंटचे प्रोजेक्ट हे रेटून नेले जात आहेत. काही ठिकाणी ताबे मारले जात आहेत, काही ठिकाणी जमिनी किंवा वाड्या असतील ते घेऊन कवडीमोल दराने विकले जात आहेत आणि परत आपल्याच बिल्डर लॉबीमध्ये ते विकून ते त्याच्यामध्ये इधर तुम्ही पार्टनर म्हणून जाहीरपणे येऊ शकता किंवा स्लीपिंग पार्टनर म्हणून, म्हणजे बॅक ऑफ the curtain राहून तुम्ही त्याच्यामध्ये स्टेक होल्डर राहू शकता. अशा पद्धतीने रिकन्स्ट्रक्शन आणि बिल्डर लॉबी भाजपच्या आशीर्वादाने, रादर भाजपची बिल्डर लॉबी, भाजपचे नेते पुणे शहरामध्ये धुमाकूळ घालतायत, ज्याच्यामध्ये दोन प्रकरणं भाजपवरती खूप मोठ्या प्रमाणावरती बॅकफायर केली. त्याच्यामधलं पहिलं प्रकरण जे <laughs> जे पुण्यातील लोकमान्य नगरचं आहे, कसबा विधानसभा मतदारसंघातलं. त्या कसबा विधानसभा मतदारसंघामधील लोकमान्य नगर नावाची एक जागा आहे, म्हणजे एक छोटीशी टाउनशिप म्हणा जुन्या काळातली, जी अजूनही चांगल्या अवस्थेमध्ये आहे. तिथे अनेक बंगले आहेत, सोसायटी आहेत. तर तो जवळपास सोळा किलोमीटरचा, माफ करा सोळा एकरचा सोळा एकरचा तो माझ्या मते सलग प्लॉट आहे, सलग पट्टा आहे जमिनीचा. आणि तो भाजपच्या फॉर्ममध्ये असलेल्या, भाजपशी जवळीक असलेल्या बिल्डर लॉबीला कदाचित मोकळा करून द्यायचा असल्यामुळे तिथे वाद चालू आहेत, ज्यामुळे तिकडच्या लोकांनी कसब्याचे आमदार कसे झाले हा संशोधनाचा मुद्दा आहे. मात्र कसब्याचे सध्याचे आमदार असलेले, जिथले ज्यांना इकडचे नागरिक प्रेमाने चिचुंद्री म्हणतात, असो तो काही आपला म्हणतात असं माझ्या कानावर आले, मी तर ऐकलं नाही किंवा माझा काही संबंधही नाही. तर हेमंत रासने ते या सगळ्या प्रकरणामुळे अडचणीत आले होते. त्या सगळ्यावर सारवासारव कधी म्हणजे आताशा कुठेतरी ते प्रकरण थंड व्हायला लागलं तर लगेच जे शेठ हिराचंद नामचंद जैन दिगंबर हॉस्टेल आहे, जे बोर्डिंग आहे मॉडेल कॉलनीमधलं, त्याची जागा अत्यंत तोकड्या भावाने, अत्यंत कमी दराने घेतल्याचे आरोप पुण्याचे माजी आमदार रवींद्र धंगेकर यांनी केले.
ज्याच्यामुळे आत्ता ती सगळी जागा ज्या बिल्डरकडे जाणार आहे, जे विशेषतः भाजपचं सरकार आल्यानंतर खूप जोरात, खूप मोठे झाले, खूप जोरात त्यांचं जे साम्राज्य आहे ते फोफावलं. मध्यवस्तीमध्ये ज्यांची अनेक साईट्स आहेत, ज्यांचे अनेक प्रोजेक्ट्स आहेत, अशा गोखले कन्स्ट्रक्शन याच्यामध्ये नाव घेतलं तोपर्यंत ठीक होतं. मात्र त्याच्यानंतर पुण्याचे विद्यमान खासदार असलेले नागरी हवाई वाहतूक राज्यमंत्री केंद्रीय असलेले मुरलीधर अण्णा मोहोळ यांचं या सगळ्या प्रकरणामध्ये नाव आलं. आणि कशा पद्धतीनं जैन बोर्डिंगची जमीन अत्यंत कवडीमोल भावाने आपल्या खिशात पाडून घेण्याचं, आपलं लाटून घेण्याचं काम या दोघांनी करण्याचे आरोप हे धंगेकरांकडून करण्यात आले. आणि याविषयी एकदम इनडेप्थ चर्चा, खळबळजनक आरोप हे मीडियामध्ये करण्यात आले, ज्याच्यावरून प्रकरण तापलं आणि भाजपची नाचक्की होऊ लागली. जैन समाजाला, बेसिकली जैन समाजाला भाजपने या सगळ्यामध्ये फसवलं अशा कुजबूज म्हणा किंवा अशी चर्चा ही सोशल, सामाजिक आणि वैयक्तिक पातळीवरती व्हायला लागली. जैन समाज जो भाजपच्या सगळ्यात जास्त मोठ्या प्रमाणामध्ये सपोर्टर आहे, जो सगळ्यात मोठा भाजपचा आर्थिक बळ देणारा घटक आहे, वर्ग आहे, ही बनिया लॉबी म्हणजे गुजराती मारवाडी जैन, त्यामध्ये जैन, तर त्या जैन समाजाला भाजपने एका प्रकारे फसवल्याची भावना झाली. परवा दिवशी सकाळी मॉडेल कॉलनीपासून जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत सकल जैन समाजाने, म्हणजे सकल हिंदू समाज असतो, सकल मराठा समाज असतो, तसं आता सकल जैन समाजाने अ आपल्या या सगळ्या सेव्ह एच एन डी म्हणून, म्हणजे सेव्ह शेठ हिराचंद नामचंद दिगंबर जैन बोर्डिंग अशा टायटल खाली मोठा मोर्चा काढला, ज्याच्यामध्ये सर्वसामान्य, माफ करा सर्वसामान्य हे कधी नसतात, हे व्यवस्थित सुखवस्तू असतात आणि ती शिकण्यासारखी गोष्ट आहे. तर सुखवस्तू असलेला जैन समाज कधी नव्हे तो थेट रस्त्यावरती उतरलेला आपण पाहिला. म्हणजे ज्या प्रकारे मुंबईमध्ये, म्हणजे मुंबई, ठाणं, कल्याण, डोंबिवली, वाशी, मोशी, खारघर असेल किंवा मीरा भाईंदर असेल, वर वर्सोवा, वसई, विरार, जो काही तो पट्टा आहे सगळा, तिथे ज्या पद्धतीनं मराठी बांधव याच बनिया लॉबीने, गुजराती मारवाडी जैन किंवा आणि इतर परप्रांतीय, पण विशेषतः हे बनिया लॉबी, हे ज्या पद्धतीने मराठी माणसाला घर नाकारतात, वशाट खातो म्हणून किळस करतात, त्यांना फ्लॅट नाकारतात, त्यांच्या जमिनी बळकवतात, म्हणून ज्या पद्धतीने मराठी माणसं रस्त्यावर येतात, त्याच पद्धतीनं पुण्यामध्ये ऐतिहासिक डोळे दिपवणाऱ्या पद्धतीनं जैन समाज देखील रस्त्यावरती आला. आणि हे सगळं प्रकरण भाजपवरती बॅकफ्लिप करेल की काय आणि ज्या मुरलीधर मोहोळांवरती तसा कुठलाही भ्रष्टाचाराचा थेट आरोप नसताना या प्रकरणामुळे त्यांच्या एकूण कारकिर्दीवरती आणि वैयक्तिक प्रतिमेवरती डाग बसतो की काय, याच्यामुळेच शनिवार वाड्यातील दर्ग्याचं प्रकरण उकरून काढण्यात आलं. परत सांगतो, याच्यामुळेच भाजपला तोटा होऊ नये, भाजपचं भूखंडाच्या श्रीखंडाचं प्रकरण बाहेर येऊ नये म्हणून शनिवार वाड्यातील दर्ग्याच्या नमाजाचं प्रकरण उकरून काढण्यात आलं, जाणीवपूर्वक तापवण्यात आलं, असा माझा स्पष्ट आरोप आहे. नाहीतर काय कारण होतं, इतकी वर्ष शनिवार वाड्यातला दर्गा हा जुना आहे, काही जण म्हणतात दोनशे वर्ष, काही जण म्हणतात अडीचशे वर्ष, इतकी वर्ष असलेला शनिवार वाड्यातला दर्गा जो येतो भाजपचा, भाजपचा तिथे पंचवीस वर्ष आमदार होता गिरीश बापट, हे तिथले माजी आमदार आहेत. गिरीश बापटांनी याविषयी कधी हाऊसमध्ये आवाज नाही उठवला. बरं, या सगळ्यामध्ये चला आपण मान्य करू की चला समजा एक वेळ दर्गा अनधिकृत असेल असेल असं आपण मान्य करू, तिथे नमाज पडली असेल मान्य करू, पण मग तिथल्या ज्या आता राज्यसभेच्या खासदार आहेत कोथरूडच्या, the union Republic of कोथरूडच्या किंवा ज्याला अल कोथरूड आपण म्हणू, त्या कोथरूडच्या ज्या खासदार आहेत राज्यसभेच्या, आणि त्या बाईंबद्दल खरं तर मला आता काय बोलावं काय नाही ही मी द्विधा मनस्थितीत असतो. कारण या बाई खासदारकीसाठी आपल्याला ज्या कामासाठी पद दिलंय खासदार म्हणून, तर खासदारकीची कामं सोडून बाकी सगळं करतात. लोकांनी साऊंड खेळू नये, लोकांनी दांडिया खेळू नये, गरबे खेळू नये, गणपतीत नाचू नये, साऊंड लावू नये, डीजे मुक्त पुणे असावं या बाबतीत चर्चा होऊ शकते. मात्र ऐन उत्साहात त्यांच्या खोडा घालणं, पोलीस घेऊन जाणं, तिथल्या नागरिकांचा तळतळाट घेणं, असले उद्योग या बाई करत असतात. आणि त्यातच कालचा एक राडा या बाईंनी करून दाखवला, ज्याच्यामध्ये भाजपच्या काही लंगोटी संघटना याच्यामध्ये देखील होत्या. असो, पण मला एक कळत नाही, जर का आपण राज्यसभेच्या खासदार आहात, आपल्याला काही एक इम्युनिटी आहे, ती इम्युनिटी वापरून आपण प्रशासकीय माध्यमातून याच्यावर कारवाई करू शकतो की नाही? तुम्ही त्यात सत्तेत आहात. मात्र प्रशासकीय बाय the book न जाता उगाच या प्रकरणाचा तापवून राजकीय मुद्दा बनवायचा आणि आपल्या नेत्यांनी जर माती खाल्ली असेल तर ती बाहेर येऊ नये, मराठवाड्याच्या शेतकऱ्यांचा कर्जमाफीचा मुद्दा बाहेर येऊ नये, मतदार याद्यांवरची चर्चा दाबली जावी म्हणून कुठेतरी भाजपने मेधाताईंना पुढं करून जाणीवपूर्वक हा मुद्दा तापवलेला आहे, असं मला या ठिकाणी स्पष्ट सांगायचंय. आणि म्हणूनच जमलेल्या इथे जे काही इथे बघणारे किंवा ज्यांचं रक्त उसळून निघेल असे माझे तरुण तरुणी, मध्यमवयीन, वृद्ध अशा तमाम हिंदू बांधवांना, भगिनींना आणि मातांना मला सांगायचंय, की आपल्या धडावरती आपलं डोकं ठेवा, कारण मतदानामध्ये किंवा निवडणुकीमध्ये खाल्लेलं शेण, भूखंडाचं श्रीखंड आणि शेतकऱ्यांची कर्जमाफी हे तीन मुद्दे बायपास करण्यासाठी म्हणून भाजपने हे प्रकरण ऐन दिवाळीत काढलेलं आहे. त्यामुळे आपण सगळेजण सावध राहूयात आणि कमळाबाईच्या या लबाडीपासून सगळेजण सावध राहूयात. आणि उद्या जर का उद्या कोण जय पुण्येश्वर सारखं जय शनिवारवाडा करायला आलं तर त्याला उंच नेऊन आपण सगळे कोलूयात आणि त्याला शहाणपण, तुमच्याकडे सत्ता असली तर आमच्याकडे शहाणपण हे त्याला सांगूयात, ठणकावून सांगूयात आणि विचारूयात मतदार याद्यांचं काय झालं ते सांग, शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचं काय झालं ते सांग, आणि तुमचे नेते बिल्डरांसोबत संगनमत करून काही शेण खातायत का, भूखंडाचं श्रीखंड खातायत का हे सांग. हे प्रश्न त्याला विचारा आणि हाकलून द्या. झुरळ आहेत ती, पण सावध राहा, यांच्या नादाला लागू नका, ही कीड घाणेरडी आहे एवढं सांगतो आणि आज थांबतो, आपली रजा घेतो. बाकी आपल्या या सगळ्या विषयात, सदर विषयामध्ये काय म्हणणं आहे मला आवर्जून सांगा. यावर आपण आणखी चर्चा करूच लवकरच. काही काळ थोड्या वेळाने माझं चाललंय नियोजन की तिथे जमलं तर सणासुदीच्या गडबडीमध्ये आपण ऑन ग्राउंड जाण्याचा तिथे प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे पुन्हा एकदा भेटू. बाकी या सगळ्या विषयात आपल्याला काय वाटतं ते आवर्जून सांगा. Sadetodला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत राहा Sadetod. पुन्हा एकदा आपल्या सर्वांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. भेटूयात अशाच एखाद्या एपिसोडमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.